कागल शहरासह परिसरात सकाळी अकरा वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसू लागलेत. त्याचा परिणाम सोमवारी शहरात भरणाऱ्या आठवडा बाजारावर झालाय. कागल शहरातील मुख्य रस्त्यावर उन्हामुळे माणसांची वर्दळ कमी झाली आहे. त्यामुळे सायंकाळी पाच नंतरच बाजारात खरेदीसाठी ग्राहक गर्दी करू लागलेत. Kolhapur चा पारा आता चाळीस अंश सेल्सिअसच्या घरात पोहोचलाय. त्यामुळे दुपारच्या वेळी अंगातून घामाच्या धारा निघतायत. त्यामुळे बाजारातील खरेदी सकाळी साडे दहा अकरा वाजण्याच्या आत केली जाते. वाढलेल्या उष्म्यामुळे दुपारी शहरातील मुख्य रस्त्यावरील वर्दळ कमी झाली आहे. उष्म्याचा शहरातील सोमवारच्या आठवडी बाजारावर चांगलाच परिणाम झालाय. कागल शहरात दर सोमवारी आठवडा बाजार भरवला जातोय. कागल तालुक्यासह करवीरचा पूर्व भाग आणि सीमा भागात हा बाजार प्रसिद्ध आहे. खरेदीच्या निमित्तानं बाजारात येणाऱ्या ग्राहकांची संख्या मोठी आहे. तसंच व्यापाराच्या निमित्तानं अनेक ठिकाणचे व्यापारी कागलच्या बाजारात येतात. गेल्या काही दिवसापासून हवेतील उष्मा वाढलाय. त्यामुळे नागरिक दुपारी घरातून बाहेर पडण्याचं टाळतायत. मात्र विक्रीसाठी आपली नेहमीची जागा मिळावी यासाठी अनेक व्यापारी सकाळपासूनच सोमवारच्या बाजारात दाखल झाले होते. वाढलेल्या उष्म्यामुळे त्यांना सायंकाळी पाच वाजेपर्यंत ग्राहकांची प्रतीक्षा करावी लागली. सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत बाजारात ग्राहकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. एकूणच अतिउष्म्याचा जनजीवनावर चांगलाच परिणाम झालाय.